त्याच्यामुळे विधानसभेला थोडंफार आम्ही मायनेच झालो पण परळी हे शहर कधीही जरी विचार केलं तरी आदरणीय शरदचंद्रजी चंद्रजी साहेबावर प्रेम करणारं शहर आहे आदरणीय पवार साहेबाच्या विचारावर प्रेम करणारं शहर आहे त्याच्यामुळे परळीवर आमचा भरोसा आहे आणि या परळीनं मला लोकसभेची उमेदवारी दिल्यापासून लोकसभेला निवडून आणायचं काम जर कोणी केलं असेल तर या परळी तालुक्याने केलेलं नाही परळी गावाने केलं आहे कारण परळी शहरामध्ये जे की विरोधकमानायचे दहा हजाराची लीडं आम्हाला निघणार त्या परळीमध्ये जवळपास बरोबरीला मॅच बरोबरीचा सोडायचं काम या परळीनं केलं म्हणून माझा विजय झाला आणि लोकसभेला मी निवडून आलो आणि खासदार झालो त्याच्यामुळे परळीचा नगराध्यक्ष हा येणारा आमचा असेल असे आम्हाला विश्वास आहे आणि या जन याच्यासाठी जनतेनं जे, जे पण साथ द्यावी आणि तुम्ही सर्व पत्रकार बांधवांनी <coughs> पण साथ द्यावी सर्वांना आव्हान करतो येणाऱ्या काळामध्ये जे आपलं दोन डिसेंबरला मतदानावर आहे त्या मतदानाला आमचा नगराध्यक्ष कॅन्डिडे जो पदाचा जो कॅन्डिडेट आहे नगरसेवक जे आहेत ते आमच्या पक्षाच्या चिन्हावर जे जे कुणी उमेदवार असते कुणी उमेदवार असो या सर्व उमेदवाराला तक्तीने आम्हाला निवडून